राज्यातील मतदार याद्यांमधील घोळा संदर्भात आणि घोळा विरोधात विरोधकांनी निवडणूक आयोगाच्या विरोधात सत्याचा मोर्चा काढत जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. मात्र यामध्ये एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली ती म्हणजे काँग्रेसच्या नेत्यांच्या सावध भूमिकेची. Congress प्रदेशाध्यक्ष आणि मुंबई काँग्रेसच्या अध्यक्ष यांनी तर या मोर्चाला दांडीच मारली. बिहार निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसने ही सावध भूमिका घेतली असल्याची शक्यता वर्तवली जाते, कारण Raj ठाकरेंच्या जवळीकीचा काँग्रेसला बिहारमध्ये फटका बसू शकतो या भीतीनं काँग्रेसनं सावध भूमिका घेतल्याची चर्चा सुरू आहे. बघूया त्याबद्दल सविस्तर.
मतदार याद्यांमधला घोळ आणि मतचोरी विरोधात राज्यातल्या विरोधकांनी आक्रमक भूमिका घेतली. महाविकास आघाडीसह मनसेनं या विरोधात सातत्यानं आवाज उठवायला सुरुवात केली आणि या घोळाच्या विरोधात मनसे आणि महाविकास आघाडीनं निवडणूक आयोगाच्या विरोधात सत्याचा मोर्चा काढत जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. Mahavikas Aghadi आणि मनसेचे सर्वच प्रमुख नेते या मोर्चात सहभागी झाले होते. मात्र यामध्ये एक गोष्ट प्रकर्षानं जाणवली ती म्हणजे महाविकास आघाडीतला प्रमुख पक्ष काँग्रेसनं घेतलेली सावध भूमिका. सध्याच्या या मोर्चामध्ये Congress काहीशी मागे मागे असल्याचं पाहायला मिळत होतं. एवढ्या मोठ्या विरोधकांच्या एकजुटीच्या या मोर्चाला Congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि मुंबई Congress अध्यक्षा वर्षा गायकवाड यांनीच दांडी मारल्यानं ही बाब अधोरेखित झाली. या मोर्चामध्ये ना काँग्रेसचा कुठे झेंडा दिसला ना Congress नेत्यांमध्ये उत्साह. पहिल्या फळीतले काही नेते मात्र उपस्थित होते. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी या मोर्चाला दांडी मारली. सोबतच Congress मुंबई अध्यक्षा वर्षा गायकवाड यांनीही मोर्चाला दांडी मारली. तर काँग्रेसच्या या सावध भूमिकेवर भाजपनं महाविकास आघाडीमधल्या अंतर्गत मतभेदांवर बोट ठेवलं. महाविकास आघाडीमध्ये अंतर्गत मतभेद आहेत, काँग्रेसच्या चार नेत्यांची तोंड चार बाजूला असल्याचं म्हणत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काँग्रेससह महाविकास आघाडीवर हल्लाबोल केला. तर Raj Thackeray सोबत आले तर बिहारमध्ये मतं मिळणार नसल्याची काँग्रेसला भीती वाटत असल्याचं भाजप प्रवक्ते नवनाथ बन यांनी म्हटलंय.
महाविकास आघाडीचे अंतर्गत धुसफूस खूप आहे. महाविकास आघाडीच्या प्रत्येक पक्षाच्या नेत्यामध्ये मतभेद आहे. Congress चार तोंड चार कडे आहे, Congress मध्ये एक वाक्यता नाही आहे. आणि त्यामुळे काँग्रेसच्या चार नेत्याला जर विचारलं, काही लोक म्हणतात मोर्चा अयोग्य आहे, काही लोक आता पक्षाची बाजू मांडण्याकरता जात आहे, पण त्यांनाही माहिती आहे ह्या मोर्चात काही दम नाही आहे, या मोर्चाने काही होणार नाही, केवळ खोटारडेपणा होईल आणि उद्या निवडणुकीमध्ये Mahayuti एकावन्न टक्केच्या वर मतं घेऊन जिंकेल आणि आपला खोटारडेपणा होईल हे त्यांना वाटतंय.
बिहारमध्ये निवडणूक आहे आणि आपण बिहारच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Raj Thackeray यांच्यासोबत गेलो तर बिहारमध्ये त्याचा आपल्याला फटका बसेल, आपली मतं जातील या भीतीनं Congress या मोर्चापासून पळ काढते, Congress या मोर्चापासून दूर आहे. मला अनेकांनी सांगितलं काँग्रेसचा झेंडा या मोर्चामध्ये कुठे दिसत नाही, काँग्रेसचं बॅनर या मोर्चामध्ये कुठे दिसत नाही, कारण काँग्रेसला भीती आहे की आपण Raj Thackeray यांच्यासोबत गेलो तर आपली मतं आहेत ती मतं आपल्याला मिळणार नाहीत.
मराठी माणसासाठी uddhav thackeray आणि Raj Thackeray एकत्र आले. कोण येतील त्यांच्यासोबत युती होईल असं म्हणत ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते वैभव नाईक यांनी Congress सोबत आली किंवा नाही आली तरी एकत्र राहणार असल्याचे संकेत दिलेत.
कोण आलं आणि कोण थांबलं तरी आता ठाकरे बंधू एकत्र झालेले आहेत आणि त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र झाल्यामुळे आणि कशासाठी एकत्र झाले आहेत, मराठी माणसांच्या एकजुटीसाठी एकत्र झालेले आहेत. आज जो भारतीय जनता पार्टीने जो काय भ्रष्टाचार, महिला अत्याचार ह्यामध्ये जो हाहाकार माजवला आहे, शिंदे सेनेने जो काय भ्रष्टाचार माजवला आहे, ह्या विरोधात ही मंडळी एकत्र आले.
तर सत्याच्या मोर्चात काँग्रेसनं सावध भूमिका घेतली. बिहार निवडणुकीत फटका बसण्याची काँग्रेसला भीती आहे या चर्चा आणि विरोधकांचे आरोप Congress नेते विजय वडेट्टीवार यांनी फेटाळून लावलेत.
नाही नाही झेंडे होल्डिंग हा विषय नाही. मोर्चामध्ये आम्ही सहभागी आहोत. मी तिथे चाललेलो आहे, विधिमंडळ पक्षाचा नेता आहे. मला वाटते बाळासाहेब आहेत, वर्षा गायकवाड आहेत, अनेक नेते दिग्गज आहेत महाराष्ट्रातील. त्यामुळे असं काय त्यामध्ये सर्वच फौज उतरली पाहिजेत अशातली गरज नाही. अनेक कामामध्ये आता निवडणुकीचा पिरियड आहे. पण एक आहे की मतचोरी झाली, मतचोरीमुळे सरकार आलं, मतचोरीने बेमानी करून सत्ता भडकवली, हे आता सिद्ध झालेलं आहे. आणि आता आमच्या सगळ्या Raj Thackeray साहेबापासून सगळ्यांना आता rahul gandhi चा मुद्दा पटलेला आहे.
विरोधकांच्या सत्याच्या मोर्चालाच काँग्रेसची सावध भूमिका होती असं नाही, तर तीस ऑक्टोबरला सत्याच्या मोर्चाच्या नियोजनासाठी मुंबईच्या वाय बी चव्हाण सेंटरमध्ये Mahavikas आघाडीचं मनसेच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र या बैठकीला सुद्धा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष, मुंबई अध्यक्षांसह दिग्गज नेत्यांनी दांडी मारली होती. बिहार निवडणुकीच्या तोंडावर Congress या ना त्या कारणानं मनसे आणि राज ठाकरेंपासून चार हात लांब राहत असल्याचं पाहायला मिळतं आणि आजच्या सत्याच्या मोर्चानंतर हे पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.